नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? माझा ट्रायपॉड हरवलेला आहे आणि प्रतीक नावाचा माझा मित्र मला मदत करतोय शूट करायला. ओव्हलच्या बाहेर मी उभा आहे. मित्रा, तूच पहिलं सांग, कसा झाला आजचा दिवस?
एकदम मस्त सर. ज्या प्रकारे आज ओव्हर झाली आहे मॅच आणि पूर्ण फ्लिप झालाय, hats off. Just fingers cross for tomorrow's game for India.
Pratik, मी सगळ्यांना सांगत होतो या मॅचनी कोलांट्या उड्या मारलेल्या आहेत. कधी इकडं कधी तिकडं, कधी वाटलं भारताकडे सामना गेला, कधी वाटलं इंग्लंडकडे सामना गेला. सामना कुठेही गेलेला नाहीये, सामना जिवंत आहे. त्याच्याबद्दलच मी तुमच्याशी बोलणार आहे. अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. काय वर्णन करावं सामन्याचं, त्याचं कारण दर दिवशी पहिला सेशन महत्त्वाचा. आपण विचार करणार आपल्याला विकेट पाहिजे, इंग्लंड विचार करणार विकेट न जाता रन्स वाढवायला पाहिजेत. या उत्साहाने प्रेक्षक असू देत, पत्रकार असू देत, या ओव्हल मैदानाकडे आम्ही धावत सुटलेलो होतो आणि धमाल आलेली आहे. कारण बेन डकेटला लीडिंग हँड म्हणजे या हाताला बोट त्याचं चेमटलं गेलेलं होतं, त्याला दुखापत झालेली होती, म्हणून त्याला त्याचे लाडके स्क्वेअर कट आणि पुलचे शॉट मारता येत नव्हते. आणि त्याचा परिणाम असा झाला की तो थोडा सांभाळून खेळत होता, तरी त्या पठ्ठ्याने अर्धशतक केलं आणि नंतर मात्र त्याची विकेट स्लिपमध्ये काढली गेलेली आणि KL राहुलनी छान कॅच पकडला. भारतीय प्रेक्षक ओरडायला लागले, कारण बेन डकेट या संपूर्ण सिरीजमध्ये भारतीय संघाला खूप त्रास देऊन गेलेला होता. मग महत्त्वाचा बॅट्समन आला, जो रूट. काय बॅट्समन आहे, कडक बॅट्समन आहे, कारण कुठलीही घाई गडबड न करता क्रिकेटिंग शॉट्स खेळून सुद्धा तो परिणाम साधू शकतो, मोठ्या धावा जमा करू शकतो. तो आणि पोप जेव्हा खेळत होते त्यावेळेला सिराजनी पोपला जबरदस्त झपकन आत येणाऱ्या बॉलवरती LBW केलं, सगळेजण परत खुश झाले. त्याचं कारण त्यावेळेला इंग्लंडला बऱ्याच धावा करायच्या बाकी होत्या, 100चा टप्पा ओलांडला गेलेला होता. हॅरी ब्रुक म्हणजे फायर आणि दुसरीकडे जो रूट म्हणजे आईस, अशी जोडी मैदानावरती जमली. हॅरी ब्रुकनी सुरुवातीला त्याच्या स्टाईलमध्ये थोडेसे विचित्र फटके खेळून पाहिले आणि त्यावेळेला एक नाट्यमय घडामोड ही मैदानावरती घडली. लंचच्या अगदी थोडंसं अगोदर तुम्हाला सांगतो 19 धावांवरती हॅरी ब्रुक खेळत होता आणि रपारप फटके मारायला लागलेला होता आणि त्यावेळेला प्रसिद्ध कृष्णानी कडक बाउन्सर त्याला टाकलेला होता, हुक चुकलेला होता, सिराजच्या हातामध्ये कॅच होता. कॅच त्यांनी सोडला का प्रतीक?
नाही, त्यांनी कॅच तर पकडला
कॅच त्यांनी पकडला, पण उपयोग झाला का?
नाही.
कारण तुम्हाला सांगतो तो इतका जवळ होता पण अशक्य नव्हता. कुठल्या विचारांच्या तंद्रीत तो होता आम्हाला कोणालाच कळलं नाही, कारण त्यांनी कॅच सोडला नाही, कॅच पकडला नाही. म्हणजे काय, कॅच घेतला आणि उगाचच त्यांनी पाय जो होता तो बाउंड्री लाईनला लावला आणि नंतर तंद्रीत तो बाहेर गेला.
भारतीय खेळाडूंनी सेलिब्रेशन चालू केलेलं होतं की हा बॅट्समन महत्त्वाचा आऊट झाला आणि त्याच्यानंतर अंपायरने असा हात केला आणि ती सिक्सर दिली गेली. तो नाट्यमय क्षण होता. त्याच्यानंतर सामन्यानी कलाटणी मारली, कारण लंचनंतर त्या दोघांनी जी बॅटिंग केली आहे ब्रिलियंट, कारण हॅरी ब्रुकनी कडक शॉट्स मारले, कधी हवेतनं मारले, कधी जमिनीवरनं मारले आणि त्याची 360 डिग्री अशी त्याची एकंदर बॅटिंगची तरा होती. समोरनं जो रूट स्ट्राईक रोटेट करत होता, हॅरी ब्रुकला खेळायला देत होता आणि हे करत असताना मला एकच कमतरता जाणवली प्रतीक, आणि ते म्हणजे आपल्या कॅप्टननी जो रूटला हा जो भाग होता पॉइंट टू विकेट किपर या भागामध्ये भरपूर रन्स करून दिल्या. त्या रन्स थांबवायला पाहिजे होत्या, पण या दोघांनी 200 रनची पार्टनरशिप केली. हॅरी ब्रुकनी 100पेक्षा कमी बॉलमध्ये शतक पूर्ण केलं आणि त्याच्यानंतर मोठे फटक्या मारण्याच्या नादात तो आऊट झाला. वाटलं होतं जोपर्यंत जो रूट आहे तोपर्यंत सामना हा इंग्लंडकडे झुकलेला आहे. नंतर प्रेशर वाढायला लागलं. 2-3 LBWची अपील ही जो रूट विरुद्ध झाली आणि नंतर शतक पूर्ण करून जो रूट विकेट किपरकडे कॅच देऊन आणि जुरेलनी अप्रतिम कॅच पकडला. त्यावेळेला असं होतं की दडपण क्रिएट करत होता सिराज आणि दुसऱ्या बाजूनी कृष्णासुद्धा चांगली बॉलिंग करत होता. 2 विकेट त्यांनी काढल्या. पहिल्यांदा बेथेल आऊट झाला, नंतर जो रूट आऊट झाला. परत सामन्यानी कलाटणी मारली. आणि तुम्हाला सांगतो आत्ताच्या घडीला असं आहे, एकीकडे 35 धावा इंग्लंडला करायच्या आहेत, भारताला 4 विकेट काढायच्या आहेत. लोक मला शिकवतील, अहो 3 विकेट काढायच्या, प्रतीक 3 विकेट काढायच्यात का 4?
4 पण
करेक्ट, कारण हात गळ्यामध्ये घालून ख्रिस वोक्स बॅटिंगला यायला तयार आहे. डावा हात, उजवा हात नाही, डावा हात. तर ख्रिस वोक्स बॅटिंगला यायला तयार आहे म्हणून 4 विकेट काढायच्या आहेत हे लक्षात घेतलं पाहिजे. जेमी स्मिथ ज्यांनी तोडफोड शतक भारताविरुद्ध केलं होतं त्याला आता मोठे फटके मारता येत नाहीये. ओव्हर्स किती झाल्या? जवळजवळ 75-76 ओव्हर झाल्या आहेत. नवीन बॉल घ्यावा का नाही घ्यावा, त्याचबरोबर जेमी स्मिथला स्ट्राईकवरती ठेवायचं का ओव्हरटनला स्ट्राईकवरती राहायचं, या सगळ्या गोष्टींची बुद्धिबळं खेळली जाणार आहेत. कारण चौथ्या दिवशी थोडासा पाऊस आणि कमी प्रकाश याच्यामुळे मॅच थांबवली गेली आहे. मॅच जिवंत आहे, मॅच जिवंत आहे, कारण 35 रन्स, 35 रन्स, 35 रन्स हवे आहेत आणि भारताला सुद्धा 4 विकेट हवे आहेत. आणि त्याच उत्साहाने आम्ही या मैदानावरती येणार आहोत, कारण या सिरीजमधलं नाट्य संपत नाहीये, अजिबात संपत नाहीये. दोन्ही संघांना जिंकायची संधी आहे. फक्त मी एवढं म्हणेन, धावा 35, आकडा जरी छोटा दिसत असला तरी मोठा आहे, पण तरी इंग्लंडला थोडीशी 55, भारताला 45 अशी संधी आहे असं मला वाटतं. परत एकदा सांगतो, उद्याचा पहिला वेळ आणि त्याच्याबरोबर जेमी स्मिथची जर का विकेट मिळाली तर दडपणाचं ओझं इंग्लंडवरती वाढणार आहेत. बापरे, गरगरायला लागलाय प्रतीक. त्याचं कारण आपल्यालाच कळत नाहीये हे काय रंग दाखवतंय क्रिकेट, पण हीच बघण्याची खरी मजा आहे. तुम्हाला कशी वाटली ब्रुकची बॅटिंग, तुम्हाला कशी वाटली रूटची बॅटिंग, त्या कॅचचं महत्त्व जो पकडलाही नाही सोडलाही नाही त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की सांगा. फक्त प्रसिद्ध कृष्णा आणि सिराजनी आज अथक केलेला मारा आउटस्टँडिंग, ॲब्सोल्युटली दोघांना असा सलाम करावासा वाटतो. आणि उद्या रेस्ट घेऊन ते परत एकदा मैदानात उतरतील. बघू क्रिकेट या सिरीजचा अंत काय करतं. Bye bye.